कारवाई नाही केली तर कोडगेपणा तयार होईल, काहीही केलं तरी चालतं अशी भावना मंत्र्यांमध्ये निर्माण होईल. त्यामुळं काही निर्णय घ्यावेच लागतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हे स्पष्टपणे सांगितल्याच्या बातम्या आल्या. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळ साफ करणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यातच दैनिक सामनामधून कोणत्या 8 मंत्र्यांचा पत्ता कट होणार त्यांची नावं देण्यात आली. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर मंत्र्यांची संख्या कमी होणार म्हणजे तितकेच मंत्री रिप्लेसही करावे लागणार. या रिप्लेसमेंटसाठी कोणत्या नावांची चर्चा होतीये? महायुतीतले असे कोणते 8 नेते आहेत ज्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शिवसेना शिंदे गटातले संजय शिरसाट, भरत गोगावले, योगेश कदम आणि दादा भुसे हे 4 मंत्री. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे manikrao kokate आणि नरहरी झिरवाळ असे 2 मंत्री, तर भाजपचे Nilesh Rane आणि गिरीश महाजन असे मिळून एकूण 8 जणांचं मंत्रिपद जाऊ शकतं अशा चर्चा आहेत. आता या 8 मंत्र्यांच्या जागी कोणत्या वेगळ्या चेहऱ्यांना संधी मिळू शकते ते बघूयात. मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं पहिलं नाव म्हणजे धनंजय मुंडे. महायुतीत मंत्री डॅमेज होण्याच्या साखळीची पहिली कडी धनंजय मुंडे ठरले होते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचं आलेलं नाव आणि आकाचा आका म्हणून कराडशी जोडण्यात आलेलं कनेक्शन यामुळे मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण यामुळं ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर नाराज झाला. बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांनी जिल्ह्यातल्या गुंडगिरीला आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलली. जो दोषी असेल मग तो कोणी असला तरी त्याच्यावर मुक्का लावायला मी कमी करणार नाही असं अजित पवारांनी सांगितलं. यातून त्यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंनाच इशारा दिल्याचं बोललं गेलं. मग अजितदादा बीडमध्ये धनंजय मुंडेंना पर्याय शोधत असल्याचीही एक चर्चा झाली होती. आता मराठवाड्यात लोकसभेला मराठा समाज महायुतीच्या विरोधात होता, त्यामुळं महायुतीला याचा फटका बसला. पण विधानसभेला ओबीसी समाज महायुतीच्या बाजूने भक्कमपणे उभा राहिल्यामुळं महायुतीला त्याचा मोठा फायदा झाल्याचं बोललं गेलं. असं असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी महायुती सरकारनं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याची भावना ओबीसी समाजात निर्माण झाली. पण आता धनंजय मुंडेंना दिलासा देणाऱ्या काही बातम्या आल्यात. कृषी मंत्री असताना कृषी विभागात घोटाळा झाल्याच्या आरोपांवरून उच्च न्यायालयानं मुंडेंना क्लीन चिट दिली आहे. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सुटकेचे मार्ग बंद होताना दिसत आहेत. तर या प्रकरणाशी धनंजय मुंडेंचं कोणतंही थेट कनेक्शन समोर आलेलं नाही. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ओबीसी वोट बँकेसाठी धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याच्याही चर्चा आहेत. मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं दुसरं नाव आहे राहुल नार्वेकर. 2022 मध्ये राज्यात सत्तापालट झाली तेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली. शिवसेना राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांनी महत्त्वपूर्ण निकाल दिला.
2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर नार्वेकरांना मंत्रिमंडळात संधी दिली जाईल असं बोललं जात होतं. स्वतः नार्वेकरही मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण त्यांच्यावर पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. पण आता मंत्रिमंडळ फेरबदलात राहुल नार्वेकरांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आहे. मंत्रिपदापासून डावलण्यात आलेले भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना विधानसभा अध्यक्षपद देऊन राहुल नार्वेकरांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याचीही शक्यता आहे. कायद्याचा गाढा अभ्यास असल्यामुळे नार्वेकरांचं मंत्रिमंडळात असणं महायुतीसाठी फायद्याचं आहे. एकीकडे मंत्रिमंडळात दरोडेखोर आणि युजलेस मंत्र्यांचा समावेश असल्याचे आरोप होत असताना राहुल नार्वेकर यांच्यासारख्या उच्चशिक्षित आणि क्लीन इमेज असलेल्या नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देण्याचा महायुतीचा विचार आहे. तसंच नार्वेकर हे फडणवीसांच्या जवळचे नेते मानले जातात, त्यामुळं ही एक गोष्ट त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी पूरक आहे. तसंच मुंबई शहरात जैन समाजातून येणाऱ्या मंगल प्रभात लोढांकडे मंत्रिपद आहे. पण आता मुंबई शहरातल्या कुलाबा विधानसभा मतदारसंघातून येणारा राहुल नार्वेकर या मराठी नेतृत्वाला संधी देऊन मुंबई महापालिकेसाठी योग्य तो बॅलन्स साधण्याचा प्रयत्नही महायुतीकडून केला जाऊ शकतो. मंत्रिमंडळात रिप्लेस होऊ शकतं असं तिसरं नाव म्हणजे सुधीर मुनगंटीवार. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री राहिलेले भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणजे सुधीर मुनगंटीवार. 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. खरं तर लोकसभा लढण्याची इच्छा नसतानाही फक्त पक्षादेश मानून त्यांनी निवडणूक लढली, त्यात त्यांचा पराभव झाला. पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपला बल्लारपूरचा गड राखला, तरीही त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही. त्यांना साईडलाईन करण्यासाठी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचीच खेळी असल्याचं बोललं गेलं. मंत्रिपद नाकारल्यामुळं मुनगंटीवार नाराज झाले. त्यांनी अधिवेशनातही मुनगंटीवारांनी आक्रमक पवित्रा घेत सरकारला घरचा आहेर दिला. त्यामुळं आता ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांचं पुनर्वसन करण्यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. म्हणूनच मुनगंटीवारांना मंत्रिपद किंवा विधानसभा अध्यक्षपद देण्याचा विचार सरकारकडून होऊ शकतो. आमच्या मानसपटलावर सुधीर भाऊंची जागा वरची, त्यांना योग्य वेळी योग्य जागा मिळेल असं स्वतः फडणवीसांनी सांगितलं होतं. सुधीर मुनगंटीवार यांच्या अभ्यासपूर्ण आणि आक्रमक शैलीचा महायुतीला आगामी काळात नक्कीच फायदा होऊ शकतो. यानंतर मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं चौथं नाव म्हणजे अब्दुल सत्तार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड मतदारसंघातून सत्तार सलग 4 वेळा निवडून आलेत. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सत्तारांकडे मंत्रिपद होतं. बंडानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची वेळ आली तेव्हा सत्तार की संजय शिरसाट असा पेच एकनाथ शिंदेंसमोर होता. सत्तार माघार घ्यायला तयार नव्हते, त्यामुळं शिंदेंनी शिरसाटांना माघार घ्यायला सांगितली आणि सत्तार पुन्हा मंत्री झाल्याचं सांगण्यात आलं. पण 2024च्या विधानसभेचा निकाल लागला, त्यावेळी 2420 एवढ्या काठावरच्या मताधिक्यानं सत्तार विजयी झाले. तसंच शिंदेंच्या काळात मंत्री असताना सत्तार अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले.
TET परीक्षा घोटाळा, जमीन खरेदी घोटाळ्यात सत्तारांवर आरोप झाले. तसंच मंत्रिपदावर असताना त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांमुळेही सत्तारांना फडणवीस 2.0 सरकारमध्ये मंत्रिपद नाकारण्यात आलं. त्यामुळे शिंदेंनी शिरसाटांना संधी देण्याचा शब्द पूर्ण केला आणि शिरसाट मंत्री झाले. पण 6 महिन्यातच विट्स हॉटेल व्यवहारावरून झालेले आरोप, त्यांच्या बेडरूममध्ये पैसे असलेला बॅगचा व्हायरल झालेला व्हिडिओ यामुळे शिरसाट अडचणीत आले. त्यामुळे सत्तारांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागू शकतं. आता संभाजीनगरमध्ये शिंदेंचे 6 आमदार आहेत. शिवाय संभाजीनगरमधून शिंदेंचे खासदारही निवडून आलेत. त्यामुळं संभाजीनगरमध्ये मंत्रिपद देणं शिंदेंसाठी महत्त्वाचं ठरतं. आता संभाजीनगरमध्ये शिरसाटांशिवाय प्रदीप जयस्वाल, रमेश बोरनारे आणि अब्दुल सत्तार यांची नावं शिंदेंकडून मंत्रिपदाच्या शर्यतीत येऊ शकतात. पण संभाजीनगर महापालिकेसाठी मुस्लिम मतांचा फॅक्टर महत्त्वाचा आहे. त्यामुळेच अब्दुल सत्तारांना शिंदेंकडून पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते अशी देखील चर्चा आहे. मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं पाचवं नाव म्हणजे Nilesh Rane. लोकसभेची निवडणूक असो नाहीतर विधानसभेची, दोन्ही निवडणुकीत कोकणात राणे फॅक्टर चालला. राणे कुटुंब ठाकरेंचे विरोधक, त्यामुळे ठाकरेंच्या ताकदीला शह देण्यासाठी भाजपने राणे कुटुंबाला पक्षात घेऊन ताकद दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राणे कुटुंबाचा प्रभाव या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. असं असलं तरी एकीकडे मंत्रिमंडळात फेरबदल होण्याचं प्रमुख कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य. याच यादीत भाजपचे मंत्री नितेश राणे यांचंही नाव घेतलं जातंय. वादग्रस्त विधानं केल्याच्या कारणावरून अलीकडेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नितेश राणेंना समज दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळं पक्षाचं नुकसान झाल्याचंही त्यांनी मान्य केलं होतं. त्यामुळंच नितेश राणेंचं मंत्रिपद जाण्याची चिन्ह आहेत. आता राणे कुटुंबाला मंत्रिपद नाकारण्याचा फटका महायुतीला कोकणात बसू शकतो. पण अशा वेळी शिंदेंच्या शिवसेनेतून निवडून आलेल्या Nilesh राणेंना सरकारकडून मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकते असं देखील बोललं जात आहे. यापुढचं मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं नाव म्हणजे सना मलिक. महायुतीत अल्पसंख्याक मतांच्या बेरजेचं राजकारण जुळवून आणू शकतो असा पक्ष म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस. अजित पवारांनी महायुतीतल्या भाजप आणि शिवसेनेची साथ दिली असली तरी अजितदादांपासून अल्पसंख्याक मतदार पूर्णपणे लांब गेला नाही. त्यामुळं मुंबई महापालिकेसाठी अजित पवारांचा हाच अल्पसंख्याक मतदार महायुतीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आता मुंबईतल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर माजी मंत्री नवाब मलिक यांचा गेल्या निवडणुकीत पराभव झाला. त्यात बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतर त्यांचे चिरंजीव जिशान सिद्दीकींना पक्षात घेऊन अजितदादांनी त्यांना तिकीट दिलं, पण त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. पण नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक या मात्र अणुशक्ती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्यात. त्यामुळं अल्पसंख्याक महिला चेहरा म्हणून सना मलिक यांना मंत्रिपदासाठी संधी देऊन अल्पसंख्याक वोट बँकेसाठी महायुतीकडून प्रयत्न केला जाऊ शकतो. यानंतर मंत्रिपदासाठी चर्चेत असणारं सातवं नाव म्हणजे Gopichand Padalkar.
गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या गोपीचंद पडळकर यांचं नाव विधानसभेच्या लॉबीमध्ये झालेल्या वादामुळे चर्चेत आहे. पण महायुतीला गोपीचंद पडळकरांसारख्या आक्रमक नेत्यांचीही गरज आहे. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या राजकारणाला शह देण्यासाठी गोपीचंद पडळकर भाजपला महत्त्वाचे ठरतात. त्यामुळेच एकीकडे महायुतीकडून वादग्रस्त विधानं करून सरकारला डॅमेज करणाऱ्या लोकांना मंत्रिपदातून काढून टाकलं जाईल अशा चर्चा आहेत, तर दुसरीकडे विरोधकांना आक्रमकपणे उत्तर देण्यासाठी मंत्रिमंडळात पडळकरांसारख्या चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं महायुतीतलं शेवटचं नाव म्हणजे प्रवीण दरेकर. भाजप नेते प्रवीण दरेकर हे विधान परिषदेवर गेले 2 टर्मचे आमदार आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात दरेकरांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून भक्कमपणे बाजू सांभाळली होती. मुंडे बँक घोटाळ्यात दरेकरांचं नाव आलं असलं तरी या प्रकरणात त्यांना नंतर क्लीन चिटही देण्यात आली होती. तसंच फडणवीसांच्या अत्यंत विश्वासू नेत्यांपैकी एक म्हणून दरेकरांची ओळख आहे. आक्रमक नेते असले तरी दरेकर संयमीपणे काम करत असल्यामुळं त्यांना विरोधकांकडून विशेष टार्गेटही केलं जात नाही. त्यामुळेच प्रवीण दरेकरांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता जास्तच असल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच मंत्रिमंडळ फेरबदलासाठी या 8 नेत्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते असं देखील म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळ फेरबदल झाला तर त्यात कोणत्या नेत्यांचा समावेश होऊ शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.